मी सी ए रमेश प्रभू, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटी वेलफेअर असोसिएशन. रोजच्या सारखा आज सुद्धा daily news and real estate स्टोरीमध्ये आपल्याला स्वागत करतो. आज आपल्याला एक असं बातमी घेऊन आलो आहे की पूर्ण महाराष्ट्रीयनला बरं वाटेल. महाराष्ट्र गव्हर्नमेंट देवेंद्र फडणवीसचं नेतृत्वाखाली महसूल मंत्री chandrashekhar bawankule साहेबांनी असं एक अनाउन्समेंट केलेलं आहे. तुकडेबंद कायद्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या नाव आपला नाव सातबारामध्ये येत नव्हता त्यांना राहत देण्यासाठी एक नवीन कायदा केलेला आहे. पंधरा दहा दोन हजार चोवीसचा अगोदरचा ज्यांच्या ज्यांच्या नावानी त्या सातबारामध्ये नाव नसेल, तुकडेबंदी झाल्यामुळे ते एम एम आर डी एरियामध्ये असू द्या, पी एम आर डी एरियामध्ये असू द्या, नागरी भागात असू द्या, कुठेही असू द्या, त्यांना जवळजवळ साठ लाख शेतकऱ्यांना किंवा जमीन मालकाला याच्या राहत मिळणार आहे. त्यांच्या सर्वांचं नाव सातबारामध्ये येणार आहे. त्यासाठी कुठलंही शुल्क पण द्यायचं गरज नाही, फक्त आपल्याला कदाचित अर्ज करावा लागेल आणि त्याच्या प्रक्रिया येणाऱ्या दिवसात आपल्याला माहिती पडेल. पूर्ण चांगला एक उपक्रम किंवा नियम कायदा शासनाने केलेला आहे. म्हणून मी देवेंद्र फडणवीस साहेबांना, बावनकुळे साहेबांना खूप खूप अभिनंदन करतो आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांना ज्यांच्या नावाने जमीन आहे महाराष्ट्रांना, त्यांना सुद्धा मी अभिनंदन करतो. असे एक क्रांतिकारक निर्णय आपल्याला बघायला मिळाले. आपण आता ऐकू बावनकुळे साहेबांनी आपला प्रेस कॉन्फरन्समध्ये काय म्हटलेलं आहे.
आणि पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या पूर्वी नगरपालिका, नगरपंचायती, महानगरपालिका, P M R D A, N M R D A नागरिक क्षेत्रामध्ये गावठाणा लगत असलेला भाग रिजनल प्लॅनमध्ये जे रेसिडेन्शियल बेल्ट दाखवलेले आहेत ते आणि ग्रोथ सेंटरमध्ये जे रेसिडेन्शियल बेल्ट दाखवले आहेत ते या भागामध्ये जे तुकडे पडलेले होते आणि लोकांच्या रजिस्ट्री होत नव्हत्या, नागरिकांना त्यांची मालकी मिळत नव्हती, सातबारावर त्यांचे नावं येत नव्हते आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी हे विधेयक आणण्याकरता, हा कायदा आणण्याकरता सूचना दिली होती आणि काल महाराष्ट्र विधिमंडळाने तुकडेबंदी कायद्याची सुधारणा मंजूर केली आणि राज्यातल्या साठ लक्ष परिवारांना, म्हणजे साठ लक्ष प्रॉपर्टी, ज्या छोट्या छोट्या प्रॉपर्टी ज्या हजार फूट, सहाशे फूट हे जे तुकडे पडलेले आहेत, ह्या छोट्या छोट्या साठ लक्ष परिवाराचे जे घरं कायदेशीर करण्याचा निर्णय काल आम्ही केला. तुकडेबंदी कायद्यामध्ये सुधारणा आणली आणि पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या पूर्वी जे जे काही रहिवासी क्षेत्रामध्ये तुकडे पडलेले आहेत त्या सर्वांना आता मान्यता मिळाली आहे. हे करत असताना एकही पैसा जनतेकडनं आम्ही घेणार नाही, एकही पैसा अधिशुल्क आम्ही लावणार नाही. त्यामुळे आता या सुधारणा झाल्यामुळं पुढच्या काळामध्ये ज्या रजिस्ट्री थांबल्या होत्या त्या रजिस्ट्री होणार आहे.
सातबारा लोकांचे नाव येणार आहे. साठ लक्ष परिवारांना या एका विधेयकामुळं, या कायद्यामुळं फायदा होणार आहे.
आत्ता बघितलं माननीय chandrashekhar bawankule साहेबांनी कशा प्रकारे एक राहत देण्यासाठी, शेतकऱ्यांना राहत देण्यासाठी किंवा आपला जमीनचं नाव आपलं सातबारामध्ये आणण्यासाठी काय नियम केलेला आहे. सर्व शासनाचा अधिकारींना, खास करून मुख्यमंत्री devendra fadnavis आणि बावनकुळे साहेबांना खूप खूप अभिनंदन देतो. आपल्याला सुद्धा अभिनंदन देतो, जेणेकरून आपला जमीन आपला नावाने होण्याचा सोपा उपाय शासनाने केलेला आहे. खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपलं वाटत असेल की तुमचं मित्रांना सुद्धा ह्याचा फायदा होऊ शकतो, साठ लाख लोकांना महाराष्ट्रीयनला फायदा होणार आहे, म्हणून ह्याला व्हायरल करा. प्रत्येकाने ह्या व्हिडिओ बघून ह्याच्यानंतरचा जे फायदा आपण घ्यावा असं मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.